नमस्कार. श्री नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ अत्यंत श्रेष्ठ असून परमप्रासादिक आहे व साधकाला विधिपूर्वक वाचन केले असता दिव्य अनुभव देणारा असा आहे. हा ग्रंथ चाळीस अध्यायांचा आहे. याच्या ओव्या सात हजार सहाशे आहेत. याचा ग्रंथकर्ता धुंडीसूत मालुकवी या नावाचा आहे. तो नरहरी वंशातील असून परमभक्त आहे. त्याचप्रमाणे हा ग्रंथ भक्तिरस व अद्भुत रसाने परिपूर्ण भरला आहे. हा ग्रंथ शके सतराशे एक्केचाळीस प्रथामी नाम संवत्सरात ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदेला लिहून पूर्ण झाला असा ग्रंथात उल्लेख आहे. श्रीमद भगवताच्या अकराव्या स्कंदामध्ये नवनारायणांचे संवाद निमिराजाशी झाले आहेत. ते नवनारायण ऋषभदेवांच्या शंभर पुत्रांपैकी नऊ जण भगवत भक्त म्हणून प्रसिद्ध आहेत. भगवान द्वारकाधीशांच्या आज्ञेवरून कवी नारायणाने मचिंद्र हे नाव धारण केले. हरीने गोरक्ष, अंतरिक्षाने जालंधर, प्रबुद्धाने कानिप, पिप्पलायनाने चरपट, अरविहोत्राने नागेश, द्रुमिलाने भरतनाथ, चमसाने रेवण व करभजनाने गहिनी अशी नावे धारण केली व कलियुगात अवतार धारण केले. हा नवनाथांचा संप्रदाय मूळ श्री दत्तात्रय गुरूंच्यापासून प्रवृत्त झाला असून आजही या संप्रदायात दिव्य तेजस्वी लोकांची उज्ज्वल परंपरा दिसून येते. श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथात नवनाथांचे अद्भुत चरित्र वर्णन केलेले आहे.